स्वागतम सुस्वागतम पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडी उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे महाराष्ट्र शासन राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाच्या पुरस्काराने सन्मानित असलेले आपले मंडळ सादर करीत आहे संत परंपरेवर आधारित देखावा <Tab>, महाराष्ट्राची <......ek> संत परंपरा संत आणी आणी बारा तुझ्याची आलं पुरी आज भारावारी वसा भारी वाळवंटी तुझी सावारी विठ्ठल तोंडी उच्चारा या संत वचनाप्रमाण सकल संतांच्या पालख्या दिंड्या युगानुयुगे चंद्रभागातील निवास करणाऱ्या पंढरीनाथ पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघतात हरिनामाच्या गजरी दंग होत टाळ ताल मृदुंगाच्या तालावर मुखी अभंग गात शेकडो मैलांचे अंतर अवघड घाटातूनही विठू माऊलीच्या कृपेनं चालत जातात अशी ही आपली संत परंपरा जी समतेचा शुद्ध भक्तीचा अंधश्रद्धा निवारणाचा मानवतेचा संदेश समस्त जगाला देते कसा तुम्हीच पहा राम कृष्ण हरी मंडळी राम कृष्ण हरी देवा तुची गणेशू सकळमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी म्हणत संत ज्ञानेश्वर माऊलीनी श्री गणेशाला वंदन केले आणि वारकरी संप्रदायाच्या इमारतीचा पाया रचिला संत निवृत्तीनाथ संत मुक्ताबाई संत सोपान देव संत नामदेव संत गोरा कुंभार संत रोहिदास संत सावतामाळी संत चोखा मेळा संत जनाबाई संत कान्हो पात्रा संत एकनाथ संत तुकाराम महाराज अशा संत परंपरेचा उदय झाला जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या श्रेष्ठ शिष्या संत बहिणाबाईंनी याविषयी अत्यंत सुंदर असा अभंग जनमनात रुजविला संत कृपा झाली इमारत फळा आली ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया नामा तयासा किंकर तेणे विस्तारिले आवार जनी जनार्दन एकनाथ स्तंभ दिला भागवत तुका झालासे कळस भजन करा सावकाश बहिणा फडकती ध्वजा तेने रूप केले ओजा अशी ही आपली संत परंपरा आहे जी संपूर्ण विश्वाला मानवतेचा समतेचा आध्यात्मिक संदेश देत शेकडो वर्षानंतर आजही दीप स्तंभाप्रमाण मार्ग दाखवत आहे मार्ग दाऊनी गेले आधी दयानिधी संतते या संत वचनांप्रमाणे दयानिधी संतांनी सदाचाराची समतेची मानवतेची श्रद्धायुक्त भक्तीची शिकवण दिली देवावर भक्ती श्रद्धा असावी परंतु अंधश्रद्धा नसावी असे सकल संतांनी सांगितले अभंग जीर्ण भारुडांमधून परंपरा कर्मकांड व अंधश्रद्धेवर खर तर आपल्या संत परंपरेने सर्वाधिक आसूड ओढले आणि अवघाची संसार सुखाचा करेन आनंदे भरेन तिन्ही लोक असं म्हणत जगाच्या कल्याणा पसायदान मागितले म्हणून आज विज्ञान युगात जगताना ही संतानी जीवन प्रवास करायला दाखवलेल्या मार्गाने हवा श्रद्धा अंधश्रद्धा यातील फरक ओळखून बाबा गुरु भगत भूतबाधा अंगातेणे पिशाच गंडे दोरे मांत्रिक ज्योतिष नवस अशा कर्मकांडात न अडकता आपल्या सत्कर्मानी आणि कष्टानं कर्तृत्व सिद्ध करावं आपण विवेक बुद्धी जोपासायला हवी दारू गांजा चरस तंबाखू सिगारेट आपू ड्रग्ज यामुळे माणसाची शारीरिक हानी होतेच पण कौटुंबिक सामाजिक व आर्थिक हानी ही होते शिक्षण घेऊन विज्ञानवादी बनल्यास समस्त मानव जातीचे कल्याण होईल जातीभेद धर्मभेद लयास जाऊन सर्व धर्म समभावाचे बीज फलद्रूप होईल सर्वत्र सुख शांती नांदेल हे जग विष्णुमय होईल विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ ही शिकवण देत आपणा समोर हीच संत परंपरा प्रत्यक्ष विठला सोबत, आपल्या सुख दुःखात निश्चितपणे प्रकट होईल सलातर मंडळी पंढरीनाथ पांडुरंगाचे हरी विठ्ठलाचे आणि संतांचे दर्शन घेत आता आपण श्री गणेशाच्या दर्शनासाठी प्रस्थान करूयात दुखहर्ता वर्ता विघना दुर्वि पूर्वि प्रेम कृपा जयाची सर्वाङ्गी सुन्दर कंठी कण्ठीके मा स्वागतम पालघरवाड़ी सार्वजनिक गणेशोत्सव मंडल पालघरवाड़ी उपस्थित सर्व गणेश भक्त सहर्ष स्वागत करीत है विघ्नहर्ता गणराय छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरू संत तुकाराम महाराज आदमापूरचे सद्गुरू बाळूमामा क्रांती सूर्य ज्योतिबा क्रांती फुले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राजर्षी शाहू महाराज सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य टिळक भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे मौलाना अबुल कलाम आद आझाद आणि हुतात्म्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करून सार्वजनिक गणेशोत्सवाचे पावित्र्य आणि समाजभान जपत पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडी यंदा त्रेपन्नाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे बेटी बचाव साक्षरता व्यसनमुक्ती पर्यावरण अशा आजवर केलेल्या जिवंत देखाव्यांची सुवर्ण परंपरा कायम ठेवीत सादर करीत आहोत भव्य सामाजिक जिवंत देखावा बारा बलुतेदा माझ्या शेतात पेर आला मोठ्या बेळ बेण पात फिरवी विती कोंड धनू चढवी ति सोन राशी येतील राशी येतील खळ्यात धन्यमळू या खंडीन राशी येतील खळ्यात धन्यमळूया खंडीन कुऱ चालल्या रानात आवाधनी यंदा बी पावसामुळं वला दुष्काळ पडला पीक भी कमी आलं आता पैक कुठून येणार आणि घर खर्च कसा भागविणार खर हाय आपण दिसरात एक करून शेती करतो पर या परि हे असं झालं का आज बी आठवतो या तो बारा बलुतेदारीचा काळ आणि पैशाईना होणारे समदे व्यवहार व्यवहार असं हाय बघ पैशाईना आपल्या पूर्वजांनी समधे व्यवहार वस्तूंच्या बदल्यात वस्तू देऊन केले होते बारा बलुतेदारीच्या त्या काळात आजच्या परीस आपल्याला जादा मान सन्मान होता <laughs> हाय मला जरा नीट समजावून सांगा बर हे बघ बारा बलुतेदार म्हणशील तर ही बारा व्यापाऱ्यांची वंश चालत आलेली व्यवस्था होती सोनार कुंभार माळी लोहार सुतार चर्मकार नाभिक बुरुड शिंपी गुरव केली कोळी आणि हे बारा बलुतेदार पूर्वी बहुतांशी आम्हा शेतकऱ्यावर अवलंबून असायचे आणि आपण शेतकरी या समज्यांच्या केंद्रस्थानी होतो काय कळलं का विनिमय म्हणजे काय म्हणजे बघ समजा मला नांगर बनवायचा अवतासाठीची आवजार बनवून घ्यायचो आणि त्या बदल्यात बायका नव तर धान्य द्यायचो आणि तो व्यवहार पुरा व्हायचा म्हणजे कस सोनार दादा सोनं घडवून त्या बदल्यात वस्तू घ्यायचा शिंपी दादा कपडे शिवून शाण नाभिक दादा चर्मकार दादा कुंभार दादा आपली कामं करून त्या बदल्यात वस्तूंची देवाणघेवाण करत आणि तशीच कुटुंबाची गुजरण करायची पण आता मी शेतकरी राजा असून बी आधी होतो तिथंच राहिलो या पण माझ्यावर अवलंबून असलेले बारा बलुतेदार अठरा अलुतेदार माझ्या परीस लई मोहर गेलं लई प्रगत झालं कारण ते व्यवसायात गुंतले हो पण मी मात्र पारंपरिक शेती करत राहिलो आणि होतो त्यापेक्षा मी लय मागे गेलो ह्यासाठी सरकारी धोरण बी कारणीभूत आहेत बघा कारण शासन जे आमसनी फुकट आहे त्यामुळं आम्ही लय आळशी झालोय परावलंबी झालोय आमची क्रयशक्ती घटली या आणि परिणाम म्हणशीला तर आमची पुढची पिढी बी बर्बाद होत चालली आहे त्यामुळं मायबाप शासनाला विनंती हाय तुम्ही फुकट घेण्यापरीस आम्हाला रोजगार द्या त्यामुळं आमचं दर डोळी उत्पन्न वाढेल आणि आमची पुढची पिढी भी बरबाद होण्यापासून वाचल त्यामुळं चांगलं शिक्षण द्या चांगली आरोग्य सेवा द्या पिकाला हमी भाव द्या हीच मागणी आहे ते बारा बलुतेदार कोण कोण होते ते तुला बी धावतो चल माझ्या संघ या मराठी मुलखाचा पैशाविण चाल व्यवहार विनिमय आधार धन्य बारा बलुते दार वस्तू विनिमय आधार धन्य बारा बलुते वस्तु विनिमय आधार धन्यवाद बलूते दार वस्तू विनिमय आधार धन्यवाद बलूते दार स्थानी बळी राजा पिक विघा मान शिवार केंद्रस्थानी बळी राजा पिक विघामान मान शिवार वस्तु विनिमय आधार धन्य बारा बलू देदार वस्तु विनिमय आधार धन्य बारा बलुत देदार सुख समाधानाची वस्तु देऊन घेऊन होई गुजरान घराची कष्ट करून फुलवायचे सारे सुखाचा संसार कष्ट करून फुलवायचे सारे सुखाचा संसार वस्तु विनिमय आधार धन्यवाद वस्तु विनिमय आधार धन्यवाद अरे संसार संसार जस वाचुलीवर आधी हाताला च मोल जाणती कष्टाचे महिमा खरा तो अपार मोल जाणती कष्टाचे महिमा खरा तो अपार वस्तुविनिमया आधार धन्यवाद बोलू देदार वस्तू विनिमय आधार धन्यवाद बोलू दे दार